नमस्कार. आज मी तुम्हा सर्वांसमोर लोकमान्य टिळक यांच्याविषयी काही दोन शब्द सांगणार आहे, ते ऐकून घ्या. लोकमान्य बाळ गंगाधर टिळक हे स्वातंत्र्य लढ्यातील एक महान नेता होते. त्यांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी रत्नागिरी येथे झाला. त्यांनी आपल्या शिक्षणात उत्कृष्ट कामगिरी केली आणि गणित या विषयात पदवी घेतली. त्यांनी भारतीय लोकांच्या मनात राष्ट्रीय जागृती निर्माण केली आणि सांगितले, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच. हे त्यांचे वाक्य आजही भारतीयांच्या मनात धगधगत आहे. त्यांनी केसरी व मराठा ही वृत्तपत्रे सुरू केली आणि त्यातून ब्रिटिश सरकारच्या अन्यायकारक धोरणांवर टीका केल्या. त्यांनी गणेशोत्सव, शिवजयंती यांसारखे सार्वजनिक उत्सव सुरू करून लोकांमध्ये एकता निर्माण केली. ते फक्त राजकारणीच नव्हते, तर ते शिक्षक, विचारवंत आणि संपादक होते. त्यांनी गीतारहस्यसारखे ग्रंथ लिहिले, जे आजही प्रेरणादायी आहेत. तर मित्रांनो, आता मी तुम्हाला गीतारहस्य या ग्रंथाचे एक रहस्य सांगणार, ते पण लोकमान्य टिळक आणि श्री गजानन महाराज यांच्या भेटीतील एका प्रसंगातून. एकदा अकोल्यातील लोकांनी शिवजयंती उत्सवास लोकमान्य टिळकांस बोलावण्याचे ठरवले. लोकमान्य टिळक येणार म्हणून दामले, कोल्हटकर, खापर्डे असे मान्यवर लोक जमा झाले. दामले म्हणाले, या वर्षीची शिवजयंती अगदी वर्षानुवर्षे लक्षात राहील अशी साजरी करूया. त्यावर खापर्डे म्हणाले, अहो हे काय सांगणे झाले, प्रत्यक्ष सिंह येणार म्हणजे हे होणारच. पण या उत्सवात आणखी एक चैतन्य आणण्यासाठी शेगावातल्या गजानन महाराजांना बोलवूया. त्यावर कोल्हटकर म्हणाले, खापर्डे, अहो तो गजानन म्हणजे अवलिया आहे, अवलिया. तो काय करेल ते सांगता येत नाही. त्याने जर सभेत धिंगाणा घातला तर सगळ्याचं कल्याणच आहे. व खापर्डे म्हणाले, ते असे काही नाही करणार. महाराज जरी वरून वेडासारखे वागत असतील तरी त्यांचे खरे रूप काय आहे हे मी जाणूनच आहे. मग सगळ्यांची सहमती मिळाल्यावरच खापर्डे शेगावात दाखल झाले. ते महाराजांकडे गेले. ते काही बोलण्याआधीच महाराज म्हणाले, हे बघा खापर्डे, मी टिळकांना भेटण्यास अवश्य येईन आणि त्या ठिकाणी वेड्यासारखं पण वागणार नाही, तुम्ही निश्चिंत राहा. महाराजांचे हे बोलणे ऐकून सर्वांना आश्चर्यच वाटले. खापर्डे सोबतच्या मंडळींना म्हणाले, बघितलात, हा ज्ञानज्योती देवाला आपले अकोल्याचे बोलणे इथे बसून कळाले. नंतर सर्वांनी गजानन महाराजांचे दर्शन घेतले व सर्वजण परत अकोल्यास जायला निघाले. शिवजयंतीची सभा भरली. शेकडो लोक टिळकांना पाहण्यासाठी आले होते.
त्यात गजानन महाराजही येणार हे सर्वांना माहीत असल्याने बराच जनसमुदाय जमा झाला होता. टिळक सभेत म्हणाले, लोक हो, जसा शिवरायांना समर्थ रामदासांचा आशीर्वाद लाभला त्याचप्रमाणे आपल्या सभेलाही समर्थ गजानन महाराजांचा आशीर्वाद लाभला आहे. ही भाग्याचीच गोष्ट आहे. सभा व्यवस्थितपणे पार पडली. महाराजांनीही कोणते वेडेवाकडे वर्तन केले नाही. पण त्याच वर्षी टिळकांना कारावास झाला. अनेक वकिलांनी टिळकांना सोडवण्याचा प्रयत्न केला, पण काही उपयोग झाला नाही. त्यावर खापर्डे कोल्हटकरांना म्हणाले, कोल्हटकर, तुम्ही शेगावात जाऊन महाराजांना टिळकांच्या सुटकेसाठी विनंती करा, ते नक्की काहीतरी मार्ग काढतील. त्यावर खापर्डे म्हणाले, मी जाणार असतो, पण मला मुंबईत जाणे आवश्यक आहे. मग कोल्हटकर महाराजांकडे जातात. महाराजांना तशी विनंती करतात. त्यावर महाराज म्हणतात, मी किती प्रयत्न केले तरी टिळकांना शिक्षा ही होईलच, मात्र ही मी भाकरी देतो, ती टिळकांना खाऊ घाला, ते मोठे कार्य पार पाडतील. कोल्हटकर तसेच करतात. कोल्हटकर महाराजांकडून आणलेली भाकरी टिळकांना खाऊ घालतात. टिळक ती प्रसाद म्हणून खातात. त्यानंतर टिळकांना मंडालेच्या तुरुंगात टाकले जाते व समर्थांनी सांगल्यानुसार त्यांनी मंडालेच्या तुरुंगात गीतारहस्य नावाचा थोर ग्रंथ लिहिला. हीच ती कामगिरी होती जी महाराजांनी सांगितली होती, ज्यामुळे लोकमान्य टिळकही धन्य झाले. असा हा महामानव 1 ऑगस्ट 1920 रोजी आपल्यातून निघून गेला. शेवटी जाता जाता एवढेच म्हणेन, असा मोहरा झाला नाही पुढे न होणार, असा मोहरा झाला नाही पुढे न होणार, बाळ टिळक हे नाव जगात गर्जत राहणार, बाळ टिळक हे नाव जगात गर्जत राहणार. अशा या महामानवास माझे शतशः प्रणाम करून माझ्या भाषणाला पूर्णविराम देऊन जय हिंद, जय महाराष्ट्र.